नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. श्रावण महिन्यात सगळ्यांचे आवर्जून उपवास असतात, पण तीच खिचडी खाऊन कंटाळा आला असला तर चला बनवूयात साबुदाणा खीर. अगदी झटपट 5च मिनिटात मस्त दाणेदार रसरशीत चविष्ट खीर आपली तयार होते. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घातलेले आहे. साबुदाणे भिजलेले त्यात एक वाटीभर घालून मी चांगले तुपामध्ये फ्राय करून घेतले. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत सगळे, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुकाचे काप. हे तुम्हाला उपवासाला चालत असले तरच घालायचं, नाहीतर नाही घातलं तरी काही हरकत नाही. अशीच खूप छान होते आपली साबुदाणा खीर. आता यामध्ये मी अर्धा लिटर दूध गरम करून तापवलेलं दूध आहे, हे यामध्ये घातलेलं आहे गरम दूध. आता चांगली एकजीव होईपर्यंत आपली खीर ना मस्त दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायची.
मिनिटभर मंद आचेवर असेच राहून द्यायचे. यामध्ये 3 चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला गोड आवडते त्याप्रमाणे यामध्ये तुम्ही साखर घालू शकता. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही यामध्ये साखर कमी जास्त करू शकता. कोणत्याही गोड पदार्थाला एक चिमूटभर मीठ घातले की त्याची चव अप्रतिम होते. त्यासाठी मी या इथे एक चिमूटभर मीठ घातलेले आहे.
उपवासाला वेलची पावडर चालत असेल तर तुम्ही 1 चमचा वेलची पावडर यामध्ये घालायची आहे. चालत असेल तर घाला, नाही घातले तर काही हरकत नाही. अशी ही खीर आपली खूप छान लागते. श्रावण महिन्यात आवर्जून सगळ्यांचे उपवास असतात, त्यावेळेला आपण रोज रोज तेच साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा पराठा, साबुदाणा भजी खाऊन कंटाळा असलं तर गोड खीर करायला काही हरकत नाही. जरा वेगळ्या चवीची खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मंडळी, महालक्ष्मी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट करायलाही विसरू नका.
ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला आवडली की तुमच्या मित्रमंडळींना शेअर करायला विसरू मला नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.